36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील पथरोट हे बहुसंख्येने अचलपूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. या गावांमध्ये गावकरी मोठ्या आनंदाने आणि गुण्यागोविंदाने राहतात. या गावांमध्ये जयसिंग महाराजांचं मंदिर आहे. या महाराजांचा जन्म इसवी सन 1600मध्ये झाला होता. त्यांचे मूळ गाव दोणज, तालुका जिल्हा अकोला. या महाराजांच्या गावी एक भयंकर मोठे डोह होते. या डोहामध्ये एका गायीने महाराजांना डोहामध्ये नेले होते आणि महाराजांना तिथून सिद्धी प्राप्त झाली आणि त्यातून महाराजांच्या चमत्काराला सुरुवात झाली. काही वर्षानंतर महाराज पथरोट या गावी आले आणि गावाच्या बाहेर वसाण परिसरामध्ये राहू लागले. तसेच या गावामध्ये सुद्धा महाराजांचे अनेक चमत्कार असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितलं व काही वर्षानंतर महाराजांनी चैत्रशुद्ध एकादशीच्या दिवशी पथरोट या गावी जिवंत समाधी घेतल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर विश्वनाथ कविटकर यांनी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि अनेक वर्षांपासून कार्यक्रम राबवत आहेत. सर्व खेड्यापाड्यातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. दादासाहेब काळमेघ विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष उमेशभाऊ हागे, मुरलीलाल अग्रवाल, नरेशजी काळमेघ, गोविंद पाटील हरणे, मनोहरभाऊ कविटकर आणि बाळासाहेब निमकर विश्वस्त मंडळात सहभागी आहेत. वसुधीर रसे, विजय बोबडे, बाळासाहेब भुसकट, अनिल चर्जण, बंडू नागे, विनोद गावंडे, प्रमोद डिके, अतुल वाघ, समीर हावरे, वासंती मंगरोळे, संजू नागे आणि विनोद खालोकार यांच्या या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभले.
पथरोट या ठिकाणी आपण हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा कशा संदर्भात आयोजित केलेला आहे?
हा इथे महाप्रसादाचा कार्यक्रम दरवर्षी जवळजवळ 25 वर्षापासून असाच चालू आहे.
हा कार्यक्रम कोणाचा, म्हणजे इथं जयसिंग महाराजांचं हे मंदिर आहे आणि जयसिंग महाराजांचं इथं काय उद्दिष्ट आहे, म्हणजे कशा संदर्भात आपण कार्यक्रम इथं आयोजित केला आहे?
इथे 250 वर्षापूर्वी जयसिंग महाराज प्रसन्न झाले. ते आधी दोनच येथून इथे स्थायिक झाले. त्यानंतर त्यांचे जे चमत्कार घडले आणि त्यांची इथं जिवंत समाधी दिली गेली, तेव्हापासून इथं या नियमित रेग्युलर याच वेळेला यात्रा दरवर्षी होत असते. त्याचप्रमाणे पौर्णिमेमध्ये पण इथे यात्रा असते. वर्षातून दोनदा आपण कार्यक्रम केला जातो आणि यावेळेला हा भव्य दिव्य महाप्रसादाचा दरवर्षी कार्यक्रम घेतला जातो.
किती वर्षापासून आपण हा कार्यक्रम राबवत आहात?
हा जो महाप्रसादाचा कार्यक्रम पूर्ण गावाला, आजूबाजूच्या खेड्यापाड्यांना जवळजवळ 25 वर्षापासून हा कार्यक्रम.
जयसिंग महाराज संत होते, परंतु चमत्कारिक पण होते. त्यांच्या बऱ्याचशा लोकांना ज्या काही चांगल्या प्रकारच्या घटना घडल्या त्या माध्यमातून ते प्रचलित झाले आणि गावगाड्यांचा सर्वांचा विश्वास या महाराजांवर होईल. तेव्हापासून लोकांची येण्याची वीज लागली आणि थोडक्यात या मंदिराचा उत्कर्ष झाला आणि सर्वांच्या सहकार्याने हा रेग्युलर दरवर्षी हा कार्यक्रम महाप्रसाद होतो.
काय सांगाल, हजारोच्या संख्येनं या मंदिरामध्ये आपण पथरोड गाव नागरिक पूर्ण कार्यक्रम शांततेनं पार पाडतात, दरवर्षीप्रमाणे तुम्ही कार्यक्रम राबवत आहे आणि जयसिंग महाराजांचा असा काय चमत्कार आहे की जे तुम्ही पाहिला असेल किंवा तुमच्या येणाऱ्या पिढीनं पाहिला असेल, काय सांगाल महाराजांना?
जयसिंग महाराज हे वयाच्या 14व्या वर्षी पथरोडात उतरले आणि 1630 साली या गावात आले. 1630 साली, 1635 साली त्यांनी पहिली महापूजा, जे महामारीचा जो पिरियड होता त्या काळात की अचानक लोक बिमारी यायची, लोक मरण पाहायचे, त्या काळात त्यांनी हे गाव बंदिस्त केलं, हे पूजा पूजा करू. तर या गावात त्यांच्या हातच्या 3 पूजा झालेल्या त्या काळात. तेव्हापासून या गावात कोण्याच प्रकारची निसर्गहानी होत नाही, या कोणती महामारीचा रोग येत नाही. आजही आजचा जो दिवस आहे, आजच्या दिवसापर्यंत जो आज एका महिन्यापासून आपण पाहत आहोत निसर्गाचं, कुठं गार पडत आहे, कुठं वादळ होत आहे. म्हणजे आमच्या पथरोडच्या 10 किलोमीटरच्या परिसरात वातावरणाचा कुठंतरी फटका बसत आहे. पण आमच्या गावात आजपर्यंतही हवेचा एक असा धोका नाही आलेला आहे. आणि
हे होते आपल्यासोबत पथरोड या गावचे विश्वस्त मंडळाचे काही अध्यक्ष आहेत, काही सचिव आहेत, काही सदस्य आहेत, ही यांची टीम आहे. आणि अमरावती जिल्ह्यामध्ये बहुसंख्येनं हे पथरोड हे मोठं गाव आहे. या गावामध्ये जयसिंग महाराजांचं एक संस्थान आहे. या काही वर्षाआधी म्हणजे 250 वर्षाआधी किंवा 150 वर्षाच्या आधी अंदाजे या जयसिंग महाराजांनी या ठिकाणी समाधी घेतलेली होती. तेव्हापासून या गावातले नागरिक सर्वानुमते सर्व समभाव या ठिकाणी हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे हे राबवतात. असं याच्या कार्यक्रमात इथलं वैशिष्ट्य आहे. कॅमेरामॅन सुनील बापरेसह Mangesh Shinde, news G9 Maharashtra, Amravati.
News G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.